फायनली सहा घेतलेले राहून पन्नास रुपयाला मजा आली. लहान मुलांचं आहे, पण आल्यावर काहीतरी एक. चला फायनली आम्ही पोहोचलो. गाडी बाहेर लावलेली आहे. जस्ट आता जरा चर्चमध्ये जाऊन येतो केविन केविनसोबत. मग आतमध्ये जाऊन आल्याच्या नंतर बाकीच्या बाहेर आतमध्ये आपण तिकडे गार्डनमध्ये बघूया. तिथे मस्त पाळणे बिळणे लावलेले आहेत, काय काय आहे. आणि बाकीचे आता बरेच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता बघा फुल एक. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय बोरिवलीला, I C कॉलनीला. आज उसको क्या बोलते आपण?
फेट फेट हा
पेठ. आज आमच्या तिथे हर वर्षी डिसेंबरला चर्च म्हणून तिथे एक मस्तपैकी वातावरण असतो आणि त्याला काय बोलतात, जत्रा असते, भरलेली असते.
फेट आहे. जत्रा म्हणजे हा जत्रा आहे.
तर त्या जत्रेमध्ये आज सामील होण्यासाठी आम्ही चाललोय बोरिवलीतून. आमच्या इथून पाच मिनिटाच्या इथे अंतरावरतीच आहे. तर आम्ही बाईक घेऊन आता निघतोय. तर तिकडचं कसं आहे ते आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला निघूया इथून आणि व्हिडिओ आपली चालू करूया.
चालू करो.
हां हां थोडं थोडं थंडी वाढत चालली आहे ना. <laughs> थोडी थोडी थंडी वाढत चालली आहे. बघायला गेलो तर चहा दहा मिनिटाचा अंतरावरतीच आहे ते, आम्ही चालत जर गेलो तर. पण बोललो परत यायचं तर बोललो आता निघूया. बरेच जण आमचे मित्रमंडळी गेलेले आहेत. घरचं थोडं काम होतं त्यामुळे जाता आलं नाही. मग आता बोललो चला कामं झालेत आपले, आपण जाऊन येऊया. बरेच जण चालले चालत. आणि तेरा हात जा रहा है, कट करके चालू कर नया. पहला जो आता था वातावरण में लोग जाते थे ना तो बहुत मजा आता था, मतलब तभी बहुत गर्दी रहता था और लोगों को मालूम रहता गर्दी है, पर कैसा है पहला पहले क्या सस्ता था सब, तो सब सामान लेने के लिए कुछ सोचते नहीं थे.
ये भी गर्दी बहुत रहेगा अभी महंगा हो गया, सब महंगा हो गया.
अभी महंगा हो गया तो एक उतना पैसा अभी उतने में उतना ही आ जाता है.
सब कैरी करते
अरे तुलसी बस ऐसे आया उसको लेके, वो उधर घर पे. चला फायनली आम्ही पोचलो. गाडी बाहेर लावलेली आहे. जस्ट आता जरा चर्चमध्ये जाऊन येतो केविन केविनसोबत. मग आतमध्ये जाऊन आल्याच्या नंतर बाकीच्या बाहेर आतमध्ये आपण तिकडे गार्डनमध्ये बघूया. तिथे मस्त पाळणे बिळणे लावलेले आहेत, काय काय आहेत. आणि बाकीचे आता बरेच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. बघा फुल एकटा दोन्ही बाजूनी. ही आमच्या डिसेंबरच्या महिन्यातली हर वर्षीमधली एक वर्षातली एक भेट असतेच नक्की, पण खूप मजा येते. पुढे बघा व्हिडिओ, खूप आवडेल तुम्हाला. चला चर्चमध्ये निघूया आपण.
लग्न झालं सगळं गेलं.
जाऊन आलो चर्चमध्ये, खूप बरं वाटलं, बघितलं असाल तुम्ही. आता जाऊया आपण मेन जत्र्यामध्ये. तिकडची जी जत्रा आहे ना खूप आतमध्ये, मला वाटतं आता तिकडे जरा सर्व खाली होते, उशिरा आलो आम्ही. आणि आता आतमध्ये जाऊया, तिकडे बघूया, ते तिकडच्या काही व्हिडिओ आहेत ते आपण ठेवूया समोर.
व्हिडिओ कैसा आना चाहिए?
फायनली घरी सहा घेतलेले राऊंड पन्नास रुपयाला, मजा आली. लहान मुलांचं आहे पण आल्यावर काहीतरी एक फायनली घरी आलो, जत्रेला जाऊन आलो, लगेच आलो. थोडक्यातच व्हिडिओ काढली, जास्त थांबलो नाही कारण गर्दी पण खूप होती. इथे उगाच कोणाला धक्का बिक्का लागला तर त्यामुळे मी जरा बोललो व्हिडिओ काढायचं ठेवून दिलं. बोललो आता घरी आलो तर आपल्या माझ्या बारक्या पोरीला घ्यायला गेलो, थोडंसं काय घेऊ, आता लहान आहे, सहा महिन्याची म्हणजे पाच महिन्याचीच झाले. तर हे बघा काय काय घेतले आपलं, तिला जरा बघ बरं वाटतं. आता कसं कसं काय घ्यायचं मला पण एवढं काय आयडिया नाही होती, पण बोललो थोडं काहीतरी घेऊया. बारकीला जरा एक अशी एक कॅब घेतली आहे गावी जायला आपल्या कोकणामध्ये. आणि हे ते थोडंसं असं बघितल्यावर थोडं व्यवस्थित असते, तर बोललो चला घेऊया काय काय. आणि म्हातारीचं केस लहानपणी आम्हाला दाखवायचे ते लहानपणी ते घेतले, आता घेतले वीस रुपयालाच भेटले. एक लहान खेळणं ते घेतलं. आणि आपला बदक आवाज करतो थोडा वाटते, हा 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 ते घेतलंय थोडंसं तिला एक बारकीला. बाकी अजून बरेच आहेत, पण थोडी मोठी झाल्याच्या नंतर मग घेऊ सामान. हे आता घरी आलो, मम्मी पप्पा सर्व बाहेर गेलेले आहेत फिरायला, जत्रा आहे ते पण काय देवदर्शनाला गेलेले आहेत. तर आपलं आज मुंबईला असं अशा प्रकारे आपलं घर आहे. हे बघा, पहिला ब्रास बँडच्या कॉल असायचे तेव्हा आम्ही जायचो, आता बंद केलं. आमच्या सरांचं साहेब आहेत माझे, मी ज्यांच्या कंपनीत कामाला आहे, ते कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला सोडून गेले. आणि मोठा दादा नेहमी त्याचा आशीर्वाद असतो आणि नेहमी आठवण असते, मिस करत असतो. असं एक छोटंसं हे आहे बोरिवलीमध्ये आपलं घर, देवार आहे आमचं.
आणि माझ्या मुलीचं हे तेव्हा पाच सहा दिवसाच्या सहा दिवसाची होती तेव्हा फोटो काढला होता. हे बघा. आणि असं आहे आपलं बोरिवलीतलं घर, साधं सिंपल, काही जास्त हे नाही केलं आहे. तर एक वरती पाण्याची टाकी आहे, हे किचन आहे, पण खाली आम आपलं सेपरेट किचन खाली आहे, तर त्यामुळे ह्याला काही जास्त इथे यूज नाही होत, तर तिथे हातरुणात ठेवलेले आहेत. आपला इथे बाथरूम आहे आणि वॉशरूम आहे तो बाहेर आहे. अशा ठिकाणी आपली गॅलरी आहे, इथे वॉशरूम आहे. तर या साईडला ही मोठी गॅलरी आहे. आता काळोख आहे म्हणून दिसणार नाही. हे बघ, पूर्ण अशी गॅलरी आहे, ओपन आहे, कपडे सुकवलेत. तर त्या इथे गेल्यावर तुम्हाला एक असं हे बघा, हे पत्र असं बंद केल्यावर खूप मोठी होते. बाहेर गणपती इथे मुंबईला असल्यावर पूर्ण आम्ही बाहेरच असतो. अशा प्रकारचं आपलं मुंबईचं घर आहे. ते एक तुम्हाला दाखवण्यात जरा दाखवायचं होतं. बरेच जण बोलले घर कसं आहे, घर कसं आहे, बघायचं होतं. आता खाली किचनमध्ये नाही, इथे आहे खाली तो डॉक्टरला दिलेला आहे आमच्या इथे या सकीना मॅडमला. आणि या साईडला किचन आहे, तो किचन फक्त असंच जेवण बनवायला ठेवलेलं आहे. तर असं आपलं बोरिवलीतलं आपलं घर आहे, साधा सिंपल, काय नाही, नॉर्मली. रात्री आपलं काय झोपायची बंदोबस्त, हे जरा बेड एकदम सरकवलं तर मोठं बेड सारखं होऊन जातं, तीन जणं आरामशी झोपून जातात. आणि आता थंडी आहे, चारी बाजूनी विंडो आहेत, पण आता ते हे केलेत नवीन हे लावून घेतलेले आहेत पडदे. पहिला दुसरे होते आणि आता दुसरे लावून घेतले. असे एक दोन, ह्याच्या पाठीमागे एक आहे, तीन विंडो, आणि ही इथे इथे चौ चौथी विंडो आहे, त्याला पण स्लायडिंग लावून घेतलेत पडदे. कसं वाटलं तर नक्की कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला पहिला तुम्ही ना जॉईन व्हा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या कोकणातला जो प्रवास असतो खूप चांगला होतो. तर माझं आता पुढचं विचार आहे की एक चांगला कॅमेरा घ्यायचा आहे, कुठेतरी एक विकत घेऊया चांगला एक. आणि ब्लॉग बनवताना काय काय गोष्टी आहेत शिकायच्या आहेत खूप काही. आपले स्टार्टिंग आहे, सुरुवात आहे, पण आपण नक्की पुढे शिकण्याचा प्रयत्न करू आणि चांगल्या चांगले व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न असेल. तर सपोर्ट आणि तुमचं सहकार्य असू द्या नक्कीच. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांना सांगा की जॉईन व्हा ह्याच्यामध्ये, तर मला बरं वाटेल आणि तुमचा सपोर्ट पण भेटल्यावर मला चांगले चांगले व्हिडिओ काढायला अजून मदत होईल. चला भेटूया, उद्यापासून काम चालू होते. सोमवार आपला, रविवारचा दिवस असंच घालवला. Good night.